सोलापूर जिल्ह्यातील कुसूर गावातील ओगसिद्ध रेवणसिद्ध कोठे नावाच्या व्यक्तीने आपल्या सख्ख्या आईसोबत अनैतिक संबंध ठेवून नात्यांची सगळीच मर्यादा पार केली. यासंबंधीची माहिती बाहेर आली नसती, पण त्याच्या 9 वर्षाच्या चिमुरड्या मुलीनेच आपल्या वडिलांना आणि आजीला नको त्या अवस्थेत पाहिलं. ही गोष्ट उघड होईल या भीतीपोटी ओगसिद्धने अत्यंत क्रूर निर्णय घेतला आणि स्वतःच्याच लेकीची निर्घृण हत्या केली. ही केवळ कुटुंबाची नव्हे, तर संपूर्ण समाजाच्या विवेकाची हत्या आहे. ओगसिद्धच्या पत्नीने माध्यमांसमोर दिलेल्या जबाबातून हे सर्व धक्कादायक वास्तव समोर आलं आहे. तिच्या म्हणण्यानुसार, माझा नवरा स्वतःच्या आईसोबत झोपलेला होता. हे माझ्या लेकीनं पाहिलं. मुलीने ते पाहिल्यावर तिला मारहाण केली, तिला धमकावलं. मुलीने हे मला सांगितलं आणि मी गप्प बसावं म्हणून मला देखील मारहाण केली. हातात जे मिळेल ते वापरून मला मारायचा, गळा दाबायचा. मुलगी काही बोलू नये म्हणून तिचा गळा दाबला आणि तिला ठार मारलं. ही घटना समोर येताच केवळ सोलापूर नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. आईसारख्या पवित्र नात्याला कलंक लावणारा हा नराधम लपवू पाहत होता त्याचं काळकृत्य, पण एका निरागस आयुष्याची किंमत त्याने तिच्या प्राणांमध्ये चुकवली. या सर्व घटनेमुळे पत्नीचा स्पष्ट आणि तडफदार आवाज आहे की माझ्या पोरीला न्याय मिळवायचाच असेल तर या नराधम नवऱ्याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. ही घटना केवळ पोलीस केस नाही, ती एक समाजासाठी चेतावणी आहे. कोणत्याही प्रकारचा अन्याय, अत्याचार, अनैतिक, ती घरातच का होईना, जर आपण गप्प बसून पाहिली तर ती एक दिवस भयंकर रूप धारण करू शकते. तर आपण काय करू शकतो? तर अशा गुन्हेगारांना सर्वोच्च शिक्षा मिळालीच पाहिजे यासाठी आवाज उठवायला हवा. आपल्या सभोवताल अशा काही संशयास्पद गोष्टी दिसल्यास तात्काळ पोलिसांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. आपल्या मुलांना, कुटुंबाला ऐकून घेणं, विश्वासाचं नातं जपणं ही आपली जबाबदारी आहे. शेवटी फक्त एकच गोष्ट आठवते, म्हणजेच जेव्हा रक्षकच भक्षक होतो तेव्हा न्यायाचा आवाज उठवणं हे आपलं कर्तव्य असतं. ogasiddh कोठेसारख्या नराधमाला सर्वोच्च शिक्षा मिळाली पाहिजे यासाठी सर्वांनी सगळ्यांनी एकत्र यायला हवं. ही बातमी शेअर करा, आवाज उठवा, कारण या मुलीला न्याय मिळणं हे आपलंही उत्तरदायित्व आहे. आता आपण अनैतिक संबंधाची मुख्य कारणं या ठिकाणी पाहूया. वैवाहिक नात्यातील असमाधान, प्रेम, संवाद आणि शारीरिक संबंधांमुळे दुरावा, जोडीदाराकडून दुर्लक्ष किंवा मानसिक त्रास, एकमेकांच्या गरजा पूर्ण न होणे. तसेच काही भावनिक किंवा शारीरिक आकर्षणाची सुद्धा कारणं आहेत. ऑफिस, सोशल मीडिया किंवा ओळखीच्या व्यक्तीशी भावनिक जवळीक निर्माण होणं, नवीनतेचा मोह किंवा एक्साइटमेंट. तसेच सांस्कृतिक आणि सामाजिक प्रभावाची सुद्धा काही कारणं आहेत. सिनेमे, वेबसिरीज, सोशल मीडियामधील खुले विचारसरणीमुळे प्रभाव, विवाह संस्थेवरचा विश्वास कमी होणं, तसेच कामाचा परिसर आणि नात्यांचा गैरवापर हे सुद्धा एक कारण आहे. यामध्ये सहकारी किंवा जवळच्या लोकांसोबत वेळ घालवल्यामुळे ओढ निर्माण होणे, सतत संपर्कातून इमोशनल बॉन्ड तयार होतो. तसेच काही मोबाईल आणि सोशल मीडियाचा दुरुपयोग यामुळे सुद्धा काही कारणं होतात.
चॅट ॲप्स, डेटिंग साईट्स यामुळे सहज संबंध निर्माण होणे शक्य होतं. खोटी ओळख लपवून संबंध प्रस्थापित करणेसुद्धा शक्य आहे. तसेच या सर्व कारणांमुळे अनैतिक संबंधातून घडणारे काही गुन्हेसुद्धा आहेत. यामध्ये मुख्य म्हणजे हत्या होते, पती पत्नीला मारणे किंवा प्रेयसी प्रेमीला हटवण्यासाठी गुन्हा करणे, एखाद्याच्या संशयामुळे किंवा सूडासाठी क्रूर हत्याकांड केला जातो. त्याचप्रमाणे काही डोमेस्टिक व्हायलन्ससुद्धा आहेत. जोडीदारावर शारीरिक, मानसिक, लैंगिक हिंसा होते. तसेच अफेअर्स उघड झाल्यावर घरगुती अत्याचार वाढतो. तसेच ब्लॅकमेलिंगसुद्धा केलं जातं. संबंधांचे पुरावे, यामध्ये फोटो चॅट आहेच. फोटो चॅट वापरून पैसे, शरीरसुख किंवा दबाव टाकणे. सुसाईड म्हणजे आत्महत्यासुद्धा होते यामध्ये. अफेअरमुळे बदनामी, मानसिक त्रास, घरच्यांचा विरोध, परिणामी आत्महत्या होते. विश्वासघात किंवा जबरदस्तीच्या संबंधांमुळे नैराश्य येतं. तसेच मानसिक आजारांचा सुद्धा म्हणजे डिप्रेशनच्या भावनेतून सुद्धा काही गोष्टी घडतात. यामध्ये फसवणूक आहे, गिल्ट होतं, अपराधी भावनेतून मानसिक संतुलन ढासळतं, त्यामुळे गुन्हेगारी वर्तणूक निर्माण होऊ शकते. आता या सर्वांसाठी सावधगिरी कशी आपण पाळू शकतो? नात्यात स्पष्ट आणि प्रामाणिक संवाद ठेवा. संशय आला तर संयम ठेवा, थेट संवाद करा. काउन्सिलिंग किंवा मॅरेज थेरपी घेणं गरजेचं आहे. सोशल मीडियावर ओळखी टिकवताना मर्यादा ठेवा. शारीरिक किंवा मानसिक हिंसा झाल्यास कायदेशीर मदत घ्या. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी बनवा बनवी या आपल्या यूट्यूब चॅनल सर्वांनी Subscribe करायचं आहे आणि ही माहिती सर्वांनी शेअर करायची आहे. लाईक करा, सर्वांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचेल.